नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अमेय वाघ याच्याबद्दल जाणून घेत आहोत. 13 वर्षाची मैत्री आणि मग प्रेम अशी आहे अमेय आणि साजिरीच्या लग्नाची गोष्ट. दिल दोस्ती दुनियादारीमधला कैवल्य कारखानीस म्हणजे अमेय वाघ. गालावर खळी, कूल, रॉकिंग आणि हँडसम असा अमेय लाखो तरुणींच्या गळ्यातला ताईत झाला. दिल दोस्ती दुनियादारी ही एक युथफुल सिरियल यंगस्टारच्या भलतीच पसंतीस उतरली होती. तुम्हाला हे माहीत असेल, दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेच्या आधी त्याने काही हिंदी चित्रपटांमधून काम केलं आहे. अर्थात त्याला खरी ओळख या मालिकेमुळेच मिळाली. 2017मध्ये त्यांनी sajiri deshpande या त्याच्या मैत्रिणीशी लग्न केलं. अर्थातच त्यांचं लग्न हे लव्ह मॅरेज आहे. तो नेहमी साजिरीसोबत फोटोज आणि तिच्याविषयीच्या भावना सुंदर पोस्टच्या माध्यमातून शेअर करत असतो. 13 नोव्हेंबर 1987 या दिवशी जन्म झालेला अमेय मूळचा पुण्याचा. भल्या मोठ्या एकत्र कुटुंबामध्ये लहानाचा मोठा झालेला. कुटुंबाचा पुण्यामध्ये व्यवसाय आहे, पण महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांच्या कुटुंबातून कोणीही अभिनय क्षेत्रात नाही. त्याने क्रेसेंट हायस्कूलमधून शालेय शिक्षण घेतलं आणि नंतर पदवी पूर्ण करण्यासाठी BMCC महाविद्यालयात गेला. शाळा कॉलेजमध्ये त्याला अभिनयात काम करण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे तो थिएटरशी जोडला गेला. मराठी चित्रपटात बालकलाकार म्हणून काम करताना दिसला. शिक्षणानंतर त्यानं त्याचं लक्ष अभिनय कारकिर्दीवर केंद्रित केलं आणि थोड्या संघर्षानंतर त्याला मराठी TV मालिकांसाठी छोट्या पडद्यावर ब्रेक मिळाला. पुण्यातील त्याच्या काही नाटकांमध्ये पुरुषोत्तम करंडक, दालन, गेले 21 वर्ष, संगीत मानापमान, कट्यार काळजात घुसली आणि नटसम्राट यांचा समावेश आहे. त्याने आसक्त आणि सामान्यसारख्या नाट्यसमूहांसाठी काम केलेलं आहे. अमेय वाघने बॉम्बे आणि the government inspector या इंग्रजी नाटकांमध्ये काम केलं. त्याच्या मेहनतीमुळे आणि थिएटरमधील चांगल्या कामगिरीमुळे त्याला विनोदी दोशी फेलोशिप जिंकता आली, जी थिएटरमध्ये योगदान देणाऱ्या महत्त्वाकांक्षी आणि तरुण कलाकारांना दिली जाते. लवकरच त्याला बिल्लू या सिनेमात काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर त्याला शटर हा सिनेमा मिळाला. काही मराठी चित्रपटांमध्ये जसे पोपट, घंटा, यशवंती, अग्निदिव्य आणि जोशी की कांबळे या चित्रपटांचा समावेश आहे. त्याने भाडीपा या डिजिटल चॅनेलच्या कास्टिंग काउच या सेगमेंटसाठी होस्टिंग देखील केलेलं आहे. नाटक अमेयचं पहिलं प्रेम. अमेयला जेव्हा विचारलं गेलं की तुम्ही अमर फोटो स्टुडिओ या नाटकाचे अकोला, अमरावती आणि चंद्रपूर महाराष्ट्रातील सर्वात दुर्लक्षित भागांमध्ये सादरीकरण केलं, ही शहरं तुम्ही का निवडली, तेव्हा अमेय सांगतो, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली आणि कोकणामध्ये विदर्भातील काही भागात नाटकं पाहण्याची संस्कृती नाही, म्हणून गप्प बसून चालणार नाही, याची सुरुवात कोणीतरी केली पाहिजे. अकोला आणि चंद्रपूरमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, पण अमरावतीमध्ये प्रेक्षकांची संख्या खूप कमी होती. तरीही उपस्थित लोकांचा उत्साह 1000हून अधिक लोकांचा होता. अमेय सांगतो की आज चित्रपट आणि टीव्हीमध्ये अधिक ग्लॅमर आहे, परंतु रंगभूमी हे माझं पहिलं प्राधान्य आणि पहिलं प्रेम आहे आणि आता महाराष्ट्राच्या दुर्गम भागात त्याचा प्रचार करण्याची वेळ आली आहे. रंगभूमी मला रुजायला आणि प्रेक्षकांशी जोडायला मदत करते.
अमेयला पहिल्यापासून अभिनयाची आवड होती. शाळा कॉलेजमध्ये गॅदरिंग, एकांकिका स्पर्धा आणि वेगवेगळ्या महोत्सवांमधून त्याने भाग घेतला. नाटक कंपनी या थिएटर ग्रुपचा तो एक भाग आहे. अमेयचं शिक्षण BMCC कॉलेजमधून झालं. तिथेच त्याची ओळख sajiri देशपांडेशी झाली आणि पुढे या मैत्रीचं रूपांतर नात्यामध्ये झालं आणि कॉलेजमध्ये झालेली ही मैत्री आयुष्यभरासाठी टिकली. अमेयला दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेमुळे ओळख मिळाली असली तरी त्याच्या करिअरची सुरुवात हिंदी चित्रपटात त्याने केलेल्या सहाय्यक भूमिकेमधून झालेली आहे. त्याला सगळ्यात पहिली संधी मिळाली ती जोशी कांबळे या मराठी चित्रपटातून. त्यानंतर शाहरुख खानच्या बिल्लू बार्बर या सिनेमामध्ये त्याने सहाय्यक भूमिका साकारली होती. पुढे राणी मुखर्जीसोबत अय्या या चित्रपटात तो दिसला. पुढे त्याचे पोपट, घंटा हे चित्रपट आले. त्यानंतर त्याने दिल दोस्ती दुनियादारी ही मालिका केली. जवळजवळ 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं manoranjan केलं. या मालिकेला मिळालेल्या यशामुळे दिल दोस्ती दुनियादारी दोबारा या मालिकेचा सिक्वेलसुद्धा आला होता. त्याने त्याचा मित्र दिग्दर्शक आणि निर्माता निपुण धर्माधिकारी याच्यासोबत कास्टिंग काउच ही वेबसिरीज केली. तसेच त्याने अमर फोटो स्टुडिओ या नाटकात महत्त्वाची भूमिका साकारली आहे. यानंतर त्याने घंटा, Muramba, Faster Fene, गर्लफ्रेंड, धुराळा आणि Zombivli हे चित्रपट केले. या सगळ्या चित्रपटांना उत्तम प्रतिसाद मिळाला. फास्टर फेनेमध्ये त्याने साकारलेले बनेश फेने या व्यक्तिरेखेचं खूप कौतुक झालं. बॉयगिरी सिक्रेट गेम्सच्या दुसऱ्या सीझनमध्येही तो दिसला. त्याने डान्स रियालिटी शो मॅड आणि महाराष्ट्राची अन्नपूर्णा या 2 कार्यक्रमांचं सूत्रसंचलन केलं आहे. अमेय वाघने त्याच्या Muramba या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सहअभिनेत्री मिथिला पालकर हिच्यासोबत फोटो शेअर केला होता. तेव्हा या दोघांच्या अफेअरची चर्चा सर्वत्र रंगली. परंतु पुढे या दोघांमध्ये काही नसल्याचं आणि चित्रपटाच्या प्रमोशनसाठी ही पोस्ट केली होती हे त्यांनी स्पष्ट केलं. आणि मग सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांसमोर त्यांनी sajiri deshpande या त्याच्या मैत्रिणीवरचं प्रेम व्यक्त करत लवकर लग्न करत असल्याचं जाहीर केलं. कॉलेजच्या कट्ट्यावरील वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांनी एकत्र सहभाग नोंदवला. याच कट्ट्यावर त्याला त्याच्या आवडत्या मैत्रिणीने प्रपोज केलं. मला तू आवडतोस, तुला आवडेल का मला डेट करायला, अशी थेट मागणी तिनं घातली. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून साजिरी अमेय वाघची सहचारिणी आहे. अमेय आणि साजिरी यांनी 13 वर्ष जुन्या मैत्रीचं रूपांतर लग्नात केलं. 2 जुलै 2017 रोजी पुण्यात हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकले. पुण्याच्या श्रुती मंगल कार्यालयात अत्यंत थाटामाटात त्यांचा विवाह सोहळा पार पडला. साजिरी स्वतः उच्चशिक्षित असून मुंबईमध्ये Colgate Global Business Services Private Limited कंपनीत कामाला आहे. आयुष्यामधल्या प्रत्येक गोष्टीचा भरभरून आनंद घेताना ती दिसते. अमेय वाघ हा उत्तम कलाकार असून तितकाच चांगला माणूसही आहे. त्याने पूरग्रस्तांसाठी अमर फोटो स्टुडिओ या नाटकाच्या मानधनातील काही भाग मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये समर्पित केला होता. अनेक नाटक, मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलेल्या विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकून घेणारा अमेय सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतो. नवीन प्रोजेक्टबरोबर वैयक्तिक आयुष्यातील घडामोडींची माहिती तो चाहत्यांना देत असतो.
अमेय वाघ भजन करत असल्याचं एका व्हिडिओमध्ये दिसतंय. पारंपरिक पोशाखात आणि डोक्यावर टोपी घालून भजनी मंडळींसोबत भजन करण्यात तो दंग झालाय. हातातील टाळ वाजवत ए भोळ्या शंकरा हे भजन गात आहे. हा व्हिडिओ शेअर करत अमेयनं पुरे झाली शहरातल्या मित्रांबरोबर चंगळ, मला सामावून घेतंय गावातलं भजनी मंडळ असं म्हटलं आहे. अमेयने अनेक सिनेमांमध्ये काम केलं आहे. Faster Fene या सिनेमातील त्याची भूमिका विशेष गाजली. असूर या वेबसिरीजमधील अमेयची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. अमेयला आणि साजिरीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.